निमसोडकरांचं मैदान आणि या मैदानातला 36 सुटतोय. सुटला 36 पळतोय आणि 36 मध्ये लढत चालू आहे एकूण 6 गाड्यामध्ये. आता शेवटच्या क्षणी लढत आहे 2 गाड्यामध्ये. 2 नाही, तिसरा सुद्धा चिटकला आणि चौथा सुद्धा हळूहळू चिटकला. लढत झाली चौघांच्यात, निकाल गेला कॅमेराकडं. 1ला होते काले, 2ला होते धकडवाडीकर, 3 नंबर होते वाघेरीकर आणि 4 नंबर होते आंद्रुडकर.
गडे क्रमांक 37 लावून घ्या. एक वरती विक्रम लक्ष्मण महाडिक घोट. तास क्रमांक 2 वरती भैरवनाथ प्रसन्न रेवा चारुदत्त पाटील सुपणे शहापूर. 3 वरती संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न मायणीकरांचा गावचा साज चिक्के आणि वजीर ग्रुप मायणीकर. 4 वरती भैरवनाथ प्रसन्न इंजिनियर अभिषेक भोपते कोणेगाव.